पाच मोटरसायकल व डिझेलसह आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरी व इतर गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपीस अटक करून त्याच्याकडून एक पूर्णांक सहा एक लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली आणि डिझेल जप्त केले आहे. गुप्त माहितीवरून कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास पेट्रोलिंग दरम्यान माहिती मिळाली की पोलीस ठाणे धाराशिव शहर गुर्ण दोनशे बहात्तर छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव मधील पाहिजे आरोपी सूरज उर्फ बल्या उर्फ डालग्या श्रीपती काळे, रा मोहा, ता कळंब, जी धाराशिव हा वडजी रस्त्याच्या बाजूला थांबलेला आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पथकाने तत्काळ कारवाई करत आरोपीला घटनास्थळीच ताब्यात घेतले. पाच मोटरसायकली व डिझेल जप्त. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने धाराशिव शहर व इतर ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच त्याचा साथीदार कुक्या उर्फ मोतीराम बादल शिंदे याच्या मदतीने अनेक मोटरसायकली लपवून ठेवल्याचे सांगितले. पथकाने त्वरित मोहा येथे छापा टाकून चोरीच्या पाच मोटरसायकली व दोन डिझेल can जप्त केले. या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल. जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकली या खालील पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांशी संबंधित आहेत. एक आनंदनगर पोलीस ठाणे गुर्ण शंभर छेद दोन हजार पंचवीस कलम तीन शून्य तीन दोन. दोन आनंदनगर पोलीस ठाणे गुर्ण दोनशे शहात्तर छेद दोन हजार वीस कलम तीनशे एकोणऐंशी. तीन नळदुर्ग पोलीस ठाणे गुर्ण सत्तावन्न छेद दोन हजार पंचवीस कलम तीन तीन शून्य तीन दोन. चार नळदुर्ग पोलीस ठाणे गुर्ण त्र्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस कलम तीन शून्य तीन दोन. पाच धाराशिव शहर पोलीस ठाणे गुर्ण त्र्याहत्तर छेद दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी. सहा येरमाळा पोलीस ठाणे गुर्ण चाळीस छेद दोन हजार पंचवीस कलम तीन शून्य तीन दोन. सात गातेगाव पोलीस ठाणे लातूर गुर्ण तेवीस छेद दोन हजार पंचवीस कलम तीन शून्य तीन दोन. पथकाने मुद्देमालासह आरोपीला आनंदनगर पोलिसांच्या ताब्यात दिले असून पुढील तपास सुरू आहे. पथकाची उल्लेखनीय कामगिरी. ही कारवाई मा पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, विनोद जानराव, समाधान वाघमारे, नितीन जाधवर, बबन जाधवर, चालक मेहबूब अरब, पोलीस अंमलदार विनायक दहीहंडे, प्रकाश बोईनवाड आणि सुनील मोरे यांच्या पथकाने केली.